ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हैदराबाद गॅझेट जीआर'विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळली. हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला जीआर आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. शासनाने निर्णयाने याचिकाकर्ते बाधित कसे, असा सवाल करत अशा स्वरूपाची जनहित याचिका कशी असू शकते, असा सवालही न्यायालयाने केला.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जीआर काढला होता. या आदेशाविरोधात वकील असलेले विनीत धोत्रे यांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. आज जनहित याचिकेच्या ग्राह्यतेवरच मुंबई उच्च न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी ऐन गणेश उत्सवात मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत बेमुदत उपोषण केलं. 5 दिवसांच्या त्यांच्या बेमुदत उपोषणाला यश आले. राज्य सरकारने जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्या. यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचाही समावेश होता. सरकारने यासंदर्भात शासन आदेशही काढला. मात्र या आदेशाविरोधात वकील विनीत धोत्रे यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती.